आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
लांडेवाडीत नवरात्र उत्सवानिमित्त रक्तदान शिबिर. खटाव तालुक्यातील लांडेवाडी येथील नेहरू युवा मंडळ व ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं मारुती मंदिरामध्ये आयुष ब्लड बँक वडूज यांच्या संयुक्त विद्यमानाने नवरात्री उत्सवानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये गावातील दोन्ही मंडळांचे कार्यकर्ते, ग्रामस्थ व महिला यांच्यासह चौसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केलं. गेली चौतीस वर्षांपासून हा नवरात्र उत्सव गावामध्ये साजरा केला जातो. यावर्षीची ज्योत मांढरदेवी येथून आणण्यात आली आहे. या मंडळाच्या माध्यमातून गावामध्ये विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यामध्ये मंडळांकडून महिलांसाठी हळदी कुंकू, होम मिनिस्टर, आकर्षक वेशभूषा, संगीत खुर्च्या, टिपऱ्या, महाआरती, हरिजागर, रक्तदान शिबिराचे यज्ञ समाप्ती, महापूजा व महाप्रसादाचं नियोजन करण्यात आलं आहे. या गावामध्ये एक गाव एक गणपती, डॉल्बी मुक्त गाव, तंटामुक्त समृद्ध गाव अशा शासनाच्या विविध योजना एकोप्याने गावामध्ये राबवल्या जातात. धार्मिक व सामाजिक कार्यांमध्ये गावातील लोक हिरिरीनं सहभाग घेत असतात.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.